भाजप आमदाराचं पदाधिकाऱ्यांची धडधड वाढलेली आहे मतदानाच्या नाशिक आणि दिंडोर ही लोकसभेतील मतदानाच्या टक्के अहवाल तुम्ही मागवलेला आहे आणि त्या मागवल्यामुळं जे आमदार आहेत त्यांची धडधड वाढलेली आहे कोणते आमदार तुमच्या त्या दोन्ही दिंडोरी आणि नाशिक मध्ये म्हणजे स्वराज्य संस्थांमधील जिल्हा परिषद सदस्य महापालिका या सगळ्यांची म्हणजे तुमची असल्या लोकांची किंवा हे सगळं झालं हे सगळं रेकॉर्ड समोर येईल वगैरे असं काय तर नेमका प्रश्न असा आहे की नाशिक आणि दिंडोरी लोकसभेतील मतदानाच्या टक्केवारीचा तुम्ही बुध अहवाल माग नाही नुसतं नाशिक आणि दिंडोरी नाही तर धुळे असेल माझ्याकडे नंदुरबार होतं तुम्द जळगाव रावेल उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे होती आणि सगळ्याच मतदारसंघाची माहिती मी त्या ठिकाणी मागवलेली आहे आणि मतदान झाल्यानंतर काउंटिंग झाल्यानंतर कुठल्या मतदारसंघात किती मतं पडले याची मी माहिती घेणार आहे आणि तशी नेहमीचीच बाब असते त्याच्यामध्ये काही नवीन असं काही नाही भाजप आमदार असं पदाधिकाऱ्याची धडधड वाढलेली आहे नाही त्याचं धडधड वाढण्याचं काही कारणच नाही सर्वांनी व्यवस्थित काम केलेलं आहे मला वाटतं तर मी फक्त आकडेवारी पर्सेंटेजमध्ये घेतलेली आहे कुठलं पर्सेंटेज किती झालं कुठल्या प्रभागाचं किती झालं आणि त्याचबरोबर आता निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कोणत्या बोटवर किती मत पडलीत ही माहिती मी घेणार आहे काही विचार पाहिजे ग्राम विकासाची परिस्थिती कशी चांगली आहे आणि मराठवाड्यातले जवळजवळ बाराशे तुमच्याकडे टोटल प्रश्न देवाज